नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण आलेलो आहे फिरायला पुण्यातलं पुणे युनिव्हर्सिटीपासलं मंदिर श्री चतुर्शृंगी माता या ठिकाणी आले विथ फॅमिली. चला दर्शन घेऊ. हे आहे मंदिराचं एंट्रन्स भाग, कमान. जय माता दी. पहिलं गणेश मंदिरात, मग वरती. हा गणपती मंदिर परिसर आहे. हे असं स्टेअर्सवर जायच्या पायऱ्या, वरती मंदिर आहे. काम चालू आहे मंदिराचं, रिनोव्हेशन करतात. हम्म. हा असा मंदिर परिसर आहे. हे बी नवीनच आहे सगळं. रिनोव्हेशनचं काम चालू आहे बरं मंदिराचं. हे मेट्रोची लाईन, शिवाजीनगर पुणे युनिव्हर्सिटी.
चला, दर्शन झाले, आता निघतोय. ही मागची कमान, या कमानी पाशी काढ फोटो तुम्हाला काढ तिथं कमान चांगले. चालू आहे आम्ही सारसबागेपाशी, चतुर्शृंगी घेऊन सारसबागेला आलो. गावावरून बहीण त्यांची मुलं आल्यात, त्यांना फिरवायला घेऊन येतोय पुण्यात. इकडं मागं गाडी पार्क केली.
खेळणार आता खेळणार आहे.
पेशवे ऊर्जा उद्यान हे काय कोणाला आणि ही समीक्षा खेळत.
चला आलाय.
इकडं बघा बिबट्या आलतो की आपण, तिकीट काढले तुझं.
आमची सहल आलती इथं.
मग रिव्हर क्रॉसिंग हे काय इकडून येईन फुलराणी. सायकल पण आहे इथं पळवायला लहान पोरांना. अगं बस काय नाही होत.
धरत धरत जायचं दमा दमा.
हा. इकडे ये मम्मी. झिप लाईन भारी विषय, मस्त झिप लाईन आहे. चला निघालोय बाहेर आता. पेशवे उद्यान सारसबाग. चला सारसबागेत जाऊया. पाळणे लागलेले आहेत तिथे.
एकदम बढ़िया भेळ खाने का, चालीस एक सौ का तीन साहेब. देऊ का शेठ? या ताई, चाळीस एक शंभर रुपये.
मस्त केले. आता आतमध्ये काय खाऊन देत नाहीत. आधी एकदम स्वच्छ झाली सारसबाग, स्वच्छ. तळ्यातल्या माशांना खायला नसेल भेटत आता काय.
हो, असं पण
वर वरच
मोठी मासे.
लय आहेत मासे इथं.
मोठी मोठी मासे.
कमळाचं फुल दिसतंय कुठं? आतमध्ये सिद्धिविनायक मंदिर आहे, जाऊ आपण आता. कासव बसले लाकडावर, दोन आहेत.
ते काय तो तर लय मोठा मासा.
नंतर फोटो काढला.
तिथं नाही, आपण आलो तिथं.
<laughs>
आपण आलो तिथं.
नाही, हे सारसबाग काढ.
हाय पण
तळ्यामध्ये उतरण्यास परवानगी नाही. नाही उतर. सिद्धिविनायक मंदिर
इकडे.
एक हे आलं आपण सिद्धिविनायक मंदिर सारसबागेत. असं दर्शन झाले, आता निघतोय सारसबागेतून.
एवढं पाणी असेल का नाही? एवढंच असेल आई.
नाही एवढं नसेल, बघ किती खालचं दिसतंय किती कसं.
हाय हाय
एकच ऑरेंज कलर.
माझ्याकडे कुठे आहे मोबाईल? तुझ्या मोबाईल मध्ये चांगले फोटो येतात. माझा मोबाईल बाहेर काढायचा बंद केलाय.
आता काही नसतं उपासाचं.
भरला तर नीट धरायचा.
अहो, ते असेल मोठी खिचडी सकाळी. आता खाना.